नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसानंतर मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती आलो आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी तुम्हाला <clears throat> पशुसंवर्धन खाते विभाग महाराष्ट्र नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनबद्दल कोणकोणते व्यवसाय तुम्हाला करता येतात याबद्दलची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. जसं की शेळी पालन करणे, कुक्कुटपालन करणे ह्याबद्दलच मी तुम्हाला बरीचशी माहिती दिली आहे. पण मित्रांनो, ह्याच्यासोबतच तुम्हाला वराह पालन पण तुम्हाला करता येतं. अश्व, गाढव आणि उंट ह्यासाठी सुद्धा एक कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट तुम्हाला करता येतात, पण याची माहिती बऱ्याच लोकांना नसावी. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माहिती देणार आहे वराह पालनाची, की या योजनेमधून वराह पालन करून या व्यवसायाचा लाभ आपल्याला कसा घेता येतो याची मी माहिती तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, वराह पालन करण्यासाठी तुम्हाला शेतीची आवश्यकता तर आहेच आहे. नेहमी लक्षात राहू द्या, नॅशनल लाईव्हस्टॉक मिशनमध्ये जो कोणता तुम्हाला प्रोजेक्ट करायचा आहे त्याच्यासाठी शेती असणं गरजेचं आहे. तर यामध्ये वराह पालन जे आहे, तर वराह पालनासाठी गटसंख्या शंभर प्लस दहा म्हणजेच शंभर मादी आणि दहा नर ह्यामध्ये असणार आहे. हा प्रोजेक्ट जाणार आहे साठ लाखामध्ये. योजनेच्या नियमाप्रमाणे याच्यासाठी साठ लाखाचा प्रोजेक्ट कॉस्ट दिलेली आहे, त्यापैकी तीस लाख रुपये तुम्हाला अनुदान आहे. स्वयं हिस्सा सहा लाख रुपये भरता येईल. उरलेले चोवीस लाख तुम्ही बँकेकडून घेऊ शकता अथवा बँकेची गॅरंटी, बँक गॅरंटी घेऊनही तुम्ही ते घेऊ सबमिट करू शकता. याच्यासाठी अर्धा एकर जागा फक्त तुम्हाला लागणार आहे. हा व्यवसाय त्यामध्ये तुम्हाला करण्यासाठी शेड कसं बांधावं, त्याची साईज काय आहे, ही सगळं माहिती तुम्हाला मिळेल की एका जो कोणी नर आहे, मादी आहे, त्याला किती स्क्वेअर फीट प्रति स्क्वेअर फीट लागणार आहे याचं नियोजनबद्ध त्या योजनेच्या गाईडलाईन्समध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, ही झाली पहिली योजना त्याच्यातमधली वराह पालनाची. त्याचमध्ये तुम्ही छोटा प्रोजेक्ट पण करू शकता, जसं की पन्नास प्लस पाच म्हणजे पन्नास मादी आणि पाच नर. हा प्रोजेक्ट जातोय तीस लाखामध्ये. याला नियमाप्रमाणे पन्नास टक्के सबसिडी म्हणजेच पंधरा लाख रुपये तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला फक्त पाऊण एकर म्हणजे दहा गुंठे जरी जागा तुम्हाला असली तरी चालेल. याच्यामध्ये नियमाप्रमाणे स्वयं हिस्सा तुम्हाला तीन लाखाचा द्यावा लागेल. उरलेले बारा लाख रुपये तुम्हाला बँकेतून घ्यावे लागतील आणि तीस लाख रुपये तुम्हाला सॉरी पंधरा लाख रुपये तुम्हाला सबसिडी मिळेल.
नेहमी सांगितलंय की सबसिडी ही दोन टप्प्यातच असेल. पंचवीस टक्के काम जेव्हा प्रोजेक्टवर तुम्ही करताय, कंप्लीट झालेलं असेल, तेव्हा तुम्हाला जी सबसिडी ठरलेली आहे त्याच्यातली अर्धी सबसिडी तुम्हाला मिळणार आणि जेव्हा शंभर टक्के पूर्ण तुमचं काम होईल त्यावेळेस तुम्हाला उरलेली रक्कम सबसिडीची मिळणार आहे. तर मित्रांनो, वराह पालनाबद्दल चांगली माहिती घ्या. जास्त माहिती हवी असेल तर तुम्हाला पशुसंवर्धन खाते विभाग प्रत्येक जिल्ह्याला याचं ऑफिस आहे, तालुक्याला यांचे दवाखाने असतात, त्यांचे डॉक्टर्स अवेलेबल असतात, त्यांच्याकडनंही तुम्ही माहिती घ्या. आणि आपण कशा प्रकारे चांगला तुम्हाला हा व्यवसाय करता येईल. वराह पालन पण हा एक चांगला उत्तम व्यवसाय आहे, जास्त लवकर ग्रोथ आहे, त्याच्यात बेनिफिट जास्त आहेत, पैसे चांगले कमवण्याची संधी सुद्धा आहे. तर चांगला विचार करा. ह्या ह्या योजनेची माहितीसाठी आम्ही एक पुस्तक पण लिहिलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये याच्यामध्ये पण भरपूर अगदी मराठी भाषेमध्ये अगदी व्यवस्थित तुम्हाला माहिती देण्याचा आम्ही त्याच्यात प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये एक पेज लिहिलं आहे गुरुकिल्ली म्हणून. नेहमी सांगतो मी की ते पेज जर वाचलं आणि जर तुम्ही त्या नियम अटीमध्ये जर बसलात तर शंभर टक्के या योजनेचा तुम्हाला लाभ होणार आहे. तर मित्रांनो, आज मी जे तुम्हाला सांगितलंय, जसं की नेहमी सांगतो शेळी पालन, कुक्कुटपालन, आज वराह पालनाबद्दलची ही जी माहिती आहे ही समजून घ्या आणि आपल्या व्यवसायाला सुरुवात करा. हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, आयकॉन बटनला क्लिक करा आणि आपला व्यवसाय चांगल्या पद्धतीमध्ये वाढवा. धन्यवाद.